महाराष्ट्रातले दोन पक्ष फोडले. पक्ष फोडाफोडीची गरज नसताना या महाराष्ट्रातले दोन पक्ष फोडले आणि त्यातले सगळे आपल्या बाजूला आमदार घेतले. आमच्याकडे भोपाळला मनमोहन सिंग मोदी साहेबांनी 70,000 कोटीच्या घोटाळ्याचा उल्लेख केला आणि आपला राष्ट्रवादी काँग्रेस सगळा स्वच्छ करून दिला. मी मोदी साहेबांचे आभार मानतो. आज मी आपचे काल लीडर भेटले नेते भिवंडीला, मी त्यांना म्हटलं तुम्ही काही आमच्यापेक्षा मागे आहे तुम्ही. ते का म्हटले? मी म्हटलं आमचा भारतातला सगळ्यात स्वच्छ पक्ष आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आहे म्हटलं. दुसरा कोणताही पक्ष नाही, एवढी आता आम्ही स्वच्छ झालोय. त्यामुळे मोदी साहेबांचे आभार तर मानलेच पाहिजेत आणि आम्ही त्यांचे आभारही व्यक्त करतो. पण हे सगळे त्यांनी स्वीकारले आणि स्वतःची प्रतिमा जेवढी होती ती अजून खाली करून घेतली. या महाराष्ट्रात जे दोन पक्ष फोडले त्या सगळ्यांना आपल्याकडे करून घेतलं आणि महाराष्ट्रातनं आपल्याला मतदान वाढवण्याचा प्रयत्न केला. पण लेने के देने पड गए म्हणतात तशी आज भारतीय जनता पक्षाची महाराष्ट्रात अवस्था झालेली आहे. त्यांचं पॉप्युलॅरिटीचं रेटिंग आज कमी झालेलं आहे आणि ह्या दोन पक्षफोडीतून घेतलेली जी लोकं आहेत त्यांचं कॉन्ट्रीब्युशन टोटल एकत्रित बेरजेत मतांच्या 2 आणि 3 टक्क्याच्या पुढं नाही. त्यामुळं भारतीय जनता पक्षाने ह्या चुका केल्या महाराष्ट्रात, म्हणून सगळा महाराष्ट्र आज त्यांच्या विरोधी ठामपणानं उभा राहिलेला आहे.